तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको गाबीत माणूस, माझ्या युट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो, ह्यो टेम्पो घेऊन आम्ही सगळेजण खंय जातो ह्या तुमका आधीच समाजला असला, बरोबर वळखल्यात. गणपती बाप्पा हाडूक जातो समाजला. मा आता आमचो गणपती असता तो दाबोलेक, तर डायरेक्ट थंय जाऊन बघूया कसले कसले गणपती असतात आणि आमचो गणपती बघूया. चला मित्रांनो, आता मी पोचत दिलो दाबोलेक दयाकर कुटकर यांच्या शाळेत, गणपती शाळेत. झाला पोचलोय मा. झाला बघ, ह्या देवळाच्या फाटी असा थंय जाऊ ह्या. आणि मित्रांनो, आज गणपती हाडूक जातो थंयसर एक चमत्कारच झालो आमच्या बाबतीत. तुमका दाखयते, तुमका पटाचा नाही, कोणा कोणा गणपतीवर विश्वास नसता मग देवार असा तसा असता. मित्रांनो, जाता जाता वाटेत हे बघा, आमच्या गाडयेचे थ्रे नटत गेले उडान. ह्यो एक आणि ह्यो एक, फक्त दोनच नट होते ते सुद्धा बाहेर इल्ले आणि हे सगळे नट पडलेले. ह्या काय झाला था बघा, म्हणजे काय कृपा खोटा वाटता तर तुमका दाखवते. हो बघा, एक एक नट काढलो आणि थंय लायलो. हो बघा, हेचो एक नट काढलो आणि ह्या टायराचो नट काढलो एक, आणि हेचो नाही काढू, ह्यो फाटचो टायर मी आणि तो हय लायलो. हे हयसर दोन लायले आणि हय लागा नाही म्हणान थंयसर नाही लाव.
नशिबान वाचलो म्हणजे देवाची काय.
आणि ह्याच्यावर आता हयसर आम्ही व्यवस्थित हाडून बाजू गाडी लायली असा. बघला मित्रांनो, असा असता म्हणजे देवावर विश्वास ठेव गो, तो तुमका व्हाया त्या संकटात तुमच्या वांगडा साथ दितलोच दितलो. हे लोकांचो कोणतो कोणतो विश्वास नसता काय ना, असा काय नाही. देव ह्यो असाच आपल्या पाठीशी, त्याच्यामुळे त्याच्या निश्चित त्याची भक्ती करू आणि त्याच्यावर विश्वास ठेवू आणि पुढे चलत राहावा. समजला मित्रांनो. मित्रांनो, ह्या सातेरी देवस्थानाच्या फाटीत ही शाळा असा गणपतीची.
साईडसून नाही समोर नाही जाऊचे.
परत फिरा म्हणून त्यांनी काढूची लागते ती मला गाडी खालते.
परत नाही तर दुसरी गाडी करूची लागते माका तरी.
असे थंयसून ह्या करून हल्लो तर बारको आला एकदम.
गुड आमचो खंयचो ह्यो. आणि मित्रांनो, ह्यो आमचो गणपती.
हॅलो,
सगळं सुखी ठेव, आरोग्य चांगलं ठेव आणि सुखी ठेव आणि मंगळ यश दे.
किती वेळ लागेल आता? 5, मला वाटतं 2 7:30 पर्यंत येईल बहुतेक.
साडेसाती असेल तर
मोरया मोरया मोरया.
टेम्पोच जाय, टेम्पोच टेम्पोच जाय. आम्ही वेंगुर्ला.
अंगार धरू होतो लांब राहता.
धरलंय ते सून.
पत्रे हात का तुमचं.
तर मित्रांनो, आता आम्ही गणपती व्यवस्थित गाडीत चढवलेले असत. ह्यो असा एका तो वाटेत देऊचो असा आणि तो असा गणपती आमचो मोठो तो.
एका धरा थोडे सुद्धा एका फोन करून सांग.
आणि मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट घरात जातलो आणि आमचा गणपतीचा काय काय लावता असा आमच्या घराकडे खडे बिडे ते बघ्या मगे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. मित्रांनो, ह्यो गणपती हयलो ह्या घरातलो, थंयसर आता वरा या व्यवस्थित.
हो.
आणि समोसे हाडले मग खाव आमका.
होय.
जरे हाती धरे, हाती धरा, सारखे धरा.
त्या काय बरी पडली आणि मिरची बाय.
एक थंय एक दी.
खूप कसला तीन तीन आठच ना सव्वा.
आपापले घ्या.
मस्त लागली वडा.
आणि समोसो
वडा खायची.
मस्त खाऊन लागलो समोसे. घराकडे गेलो आम्ही, सिलेंडराची गाडी येली. आता कशी सिलेंडर वय आतले चतुर्थीचे, त्याच्यामुळे देवाकडे येलो. आता आम्ही पोचलो घराकडे. शाळेतही त्या आमच्या गणपती उतरून ठेवतात.
ते कसं दिलं मग तेवढे.
नाही ना
आम्हीच दिला
नाही नाही, माझी माझी
ठेवू मग.
ठेव.
मोरया.
कुठं असो
असो.
जास्ती.
मोरया मोर. तर मित्रांनो, बाप्पा तर घराकडे इल्लेलो असा आमच्या, तरी आणखी आमची कामगत खूप असा. हे काय माटी माटी वाटी बांधूची असा सबन, अजून डेकोरेशन बाकोरेशन करूचा असा सबन, लाइटिंग फायटिंग काय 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 करूचा समजला मा. म्हणजे रातभर आज सगळा व्यवस्थित करतो आम्ही.
झाला. आता हे तसंच हात जोड आणि हात कर. हे तसं.
आणखी एक पुढे असतरी म्हणजे असं आणखी
ती मागाशी होती.
माटीवर हात धराले हलतरी फक्त. जवळ उठते उठा अजून वाट तसं. हा.
काय धरूक मेहनत लागता ना, तुमका वाटलं काय साधा काम हा?
अजिबात नाही.
साधा मी बघितलं, साधी काम भारी भरती.
वाढत नाही.
मी माहिती गोकू गोकुळ काला काय.
गोपू गोपू
गोकुळ काला मला उलटच लागलो फोटो असलो होतो.
ह्या सबन आम्ही मस्त लायला, बरा दिसता मा नाही आणला यंदा.
होय, काय बघतलं.
असं नाही.
असं रे मेलो.
आणि याचा काम मला तो साधी कामा करणार पॉवरफुल म्हणजे कुट्याक धरून देईल. ह्या काम त्याचा तो पॉवरफुल ना सांगता आपण त्याचं ह्या काम पॉवरफुल धरून कुट्याक धरून.
झाडा.
आणि आमच्या हेमंत भारीतला डेकोरेशन हाडला, जसा काय सांगी होता ह्या हाडलं त्या हाडलं,
नाही, हे लावचे होत, हे वेलिंग का लावतो?
हो, आमका वाटलं लाइटिंग काय
पण बघला
नाही, हाडलंय हाडलं भितू दा घरात.
काढल्या.
आणखी ह्याच्या भीतूत खंयसर असतला.
हे 50 तोला सोनात घेऊन येणार असा.
आज वानात घेऊन इलो हा. कितक्या काय माय काय माय हाडले आणि फुला फाला हे हार फार खूप काय काय हाडले. आणि लाइटिंग फायटिंग ती सगळी घेऊन ये बाहेर.
मोहित कानातले आणले मोठे.
<laughs> हे कानातले हाडले. रवली, हे बघ, चिपडी ही कोणची
ना शेळी कोण होईच.
असं करून चला ना, पटापट हात चले चला.
ती फुला पडतात अशी एकदम जोरा जोरा झटकू नको, म्हणजे काय जातात.
कोणची ना मला. तर मित्रांनो, ही अशी झालर आमची लावून जाय दिलेली असा. मस्त दिसता मा, लाईटीत भारीच दिसता मरे त्या ट्यूबलाईटी. पावसाचे शेळे गावले आहे तुमका.
लहान बघता ठीक आहे, पेटून बघल्या.
पेट पेट पेटता रे तशी बघ तू आपण.
पेटता तशीशी.
पेट काय पेटता
पेटा रे बघ.
बघ तर.
आणि इतकी जण धरूकशी लाईट, सगळी जण चिकाटशी. आता पेटना नाही मेला काढलं इथं.
चांडा गया.
अरे पेटला आता.
आता पेटला लायतो का
तू बटन मी नाही मागे दाबून ठेवलेले सांग.
अगं माझं तर पेटला नाही.
गो मेला पेटना नाही का आणलं इथं ढुसकापुरी.
अरे पेटा होती, आता पेटलेली. हेच प्रॉब्लेम झाला ते फोन.
कोण लायणाऱ्याचा प्रॉब्लेम असतो तो
ना, बोर्ड खराब झाले.
अरे अरे आम्ही लावून बघलेली पेटा होती.
घरातले. मेल्या
ए शांत राहा.
बोर्ड खराब झाले.
काय तर सस्तायचा नाही महाडू खरा पडला गावलेला मेल्या पेटना ना.
आणि आधीच लावक सांगितलं होता.
हो.
अरे रो पप्पा फोन
अरे बाबा पेटा होती.
आणि मित्रांनो, ह्यो माल ढुसकापुरी निघालेलो असा आमचो.
मार.
अरे हा काय ए, ए, पेटली पेटली. ए खरात ता हे लाईट फिटिंग बंद करून टाक गेलेली असा.
हो, एवढा गेलेलो असं तो.
मागाशी पेटलेली बरी.
हे बघा हे का मुळे असं
हे मस्त का दिसता ही, बरा दिसता रे काय पण लाईट पेटायचा बघ ह्या जगात आणखी बरा दिसता.
पेट पेट म्हणता.
दादा दादा काम करता जगत थांब ना.
हा कोण काय काय नाही जाणार.
हा.
मेल्या येतो येतो नाही तो चरा चरा आता तो येतो येतो चरा चरा.
ह्यो मोड बघायचो जब्बर.
चला चला आता.
हा येतो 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 मुगळे चलतात तसं दिसतात.
बघा माका बघा आणि माका बघा.
लका फाका कसला जाता बघल्यात मा. आणि इतक्यात ना लाइटिंग निसता भाग नाही तर सगळा सोना धाडल्याने आमच्या ह्या बघ. झाडा पची पाना फाना सोडू नाही आणि ह्या सोना दागिने धाडल्यानी डेकोरेशन
ह्या दे नाही अरे ते हे
सुद्धा माशी.
हा आता हा होय समजला तो असो गोला सारखो असतात तो.
तो घेतलं रे तो असो तो बेल जातो गाडी बेल.
कोण
बेल नाही रे तो हा थंड.
घंटा घंटा. हा हे मिळाल्या न्हू, ह्यो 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 करता ती
बेल बेल
हो
नाही रे,
तेका असता मरे काहीतरी
गो.
होला होलात नाही झाला.
लावचा.
तुमका काय तुम्ही झाला बघून हाडू ना ना.
ए दीदी वाईच खडी होय का?
आणि नाही नाही हो होऊन ता म्हणता तुमच्या ना खाली सर बघ कसला डेकोरेशन तयार जाता आता बघा. हे आमच्या बहिणीच मित्रांनो, हे आमच्या बहिणी गणपतीची सजावट करतात मस्तपैकी खडे बिडे लावून.
आणि हयसर घरात हे आमच्या माटयाचा सामान बांधतात, ताळे बिळे फळा फळा खूप काय काय असा या. थंयसर मग हे बांधतले. या डेकोरेशन फाकोरेशन केलेला असा. फक्त हयसर माटी सजवची हा मस्त पैकी. रातभर पेट काढून होयो आज.
ही जागा गावाची लांब.
तर मित्रांनो, आमची माटी बिटी व्यवस्थित बांधून झालेली असा, सगळा व्यवस्थित बांधलेला असा. कसला दिसता आता बघा मित्रांनो. लाइटिंगची ट्रायल घेऊया. कसली पेटता ती बघा, लागा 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 लागा. <laughs> जबर माटी फाटेल्यान सबन लाइटिंग आणि ह्या सबन लाइटिंग जबरदस्त दिसता मग मित्रांनो. कसली खतरनाक केलेला असा आता बघा. साधा आपला केला बारीक सारीक, ता गोड मानून घ्या, तसा काय नाही, पण आमच्यासाठी बरा असा या. आणि बघून बघून घेतले आणि यांच्यानी ही सारखावंक लागली थंयसर, म्हणून आमचे मेन कलाकार उतारले या कामाक. बघल्यानंतर ह्यांका काय जमणार नाही.
हो काय.
आणि ह्या आमच्या हर्षितान काय हाडले आणि ह्या सुरसुरा नाही. हे दाखव बाया, काय केलंय ता.
ह्याच्यात पाणी भरले मा.
हा.
काचेच्या काही हो होल असतं मी ह्यो ह्या जाता का म्हणून ह्यो ह्या झालेल्या पाणी या पाईपासून येऊचा आणि हो होल ह्या असलो काय पाणी मा असं बाहेर येतलं फूंक मारले का आणि असं पसरताला.
हा, दाखव बाई करून.
चला.
ह्या बघल्यात मित्रांनो, काय हाडल्यान चमत्कार तो. या पॉवरफुल निंजा टेक्निक हाडलेल्या ना असं आता.
मोरया मोरया. मोरया मोरया.
मित्रांनो, आमचो गणपती विराजमान झालेलो असा. फक्त सकाळी पूजा बिजा सगळा करून मग व्यवस्थित जबरदस्त. तर मित्रांनो, आता आमचा सगळा झालेला असा. सकाळ जर आम्ही वावरतो ह्या सबन माटी फाटी सबन सगळी व्यवस्थित बांधलेली असा, सगळा सगळा व्यवस्थित झालेला असा. फक्त कसो आता उद्या भट इलो काय सगळा आमचा व्यवस्थित जातला पूजा. आणि मित्रांनो, ह्यो जर माझा व्हिडिओ आवडला असा तर नक्की लाईक बीक करा, कमेंट फामेंट करा आणि नवीन जर माझ्या यूट्यूब चॅनलवर असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. आता भेटा या पुढल्या व्हिडिओत आणि परत तुम्ही सगळे जण आमच्या गणपती बघूया समजला मा.
नेवरे खाऊ घ्या.
आणि आता भेटा या पुढल्या व्हिडिओ तवसा धन्यवाद.